Anjana Deore's Kitchen तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला नारळाच्या दुधापासून solkadhi करून दाखवणार आहे.
दोन नारळ होती हा, ती दोन नारळ फोडली आणि असे खोबरं काढलं. आता काय करायचं, खोबरं कसं काळं का काढलं की ते काळपट काळपटपणा दिसतो ना, म्हणून हे असं काढून टाक. आता हे मी तुम्हाला दाखवायसाठी ठेवलं बघा, ते काढून टाकायचं म्हणजे कसं कोकम एकदम गुलाबी पांढरं दिसतं. यंत्र असेल तर त्याच्याने करायचं, नाही तर असं हाताने काढून टाकायचं. ओलं असतं ना, लगेच निघतं, काय प्रॉब्लेम येत नाही, पटापट निघतं. आता याला मिक्सरमध्ये काढायचं. दोन नारळाचे नारळ का फोडली आणि त्याचे साल काढली आणि तुकडे केले. असं मिक्सरमध्ये करायचं, त्याचं दूध काढायचं. त्यासाठी मी एवढं मीठ घेतलं, एवढं आलं घेतलं आणि झाडाच्या दोन मिरच्या घेतल्या आणि चार पाच लसूण घेतले आणि हा एवढा कोकम घेतला. हा एक तास झालं भिजत टाकला मी. आता त्याचा असं गुलाबी गुलाबी रस निघेल बघा. पण या खोबऱ्यासाठी आता थोडंसं गरम पाणी करायचं, म्हणजे कसं चांगलं दूध निघतं. तो मिक्सरमध्ये काढून दाखव. हे मिरच्या आणि लसूण आणि हे मीठ सगळं टाकायचं. पहिला एका नारळाचं दूध काढून घेतलं, आता हे दुसरं नारळ आहे, दुसऱ्या नारळाचं पण दूध काढून घेतलं आणि याच्यातनं असं गरम पाणी टाकायचं. तीन वेळा काढायचं पाणी. असं पाणी का काढायचं, तीन वेळा फिरवायचं आणि तीन वेळा पाणी काढायचं, तेव्हा छान दूध नंतर चुरून घ्यायचं आणि ते कोकम काढून टाकायचं.
हा काढून घेतला कोकमचा, एक तास भिजत टाकली होती. आणि आता ह्या नारळाच्या दुधात कोकम टाकायचं. झाली solkadhi. आता थंडी व्हायला ठेवली तरी चालेल. दोन नारळाचं दूध, दोन मिरच्या, चार लसूण, आलं, बस. वाटलं तर कोथमीर टाका, नाही टाकले तरी चालते. असं प्यायला छान लागतं.
मी तुम्हाला solkadhi करून दाखवली, kokum solkadhi कशी बनवली ते पण दाखवली आणि तुम्ही पण करा आणि कमेंट करा आणि लाईक करा.
पूर्ण व्हिडिओ बघण्याबद्दल धन्यवाद.